महिंद्रा अँड महिंद्रा व बायफ संस्थेने संयुक्तरित्या महिला शेतकऱ्यांना ट्रॅक्टरचे प्रशिक्षण सिन्नर तालुक्यात दिल्याने महिला स्वतः आधुनिक पद्धतीने शेती करण्यास सक्षम झाल्या आहेत. मनेगाव येथील दीपाली सोनवणे यांनी नवीन महिंद्रा ट्रॅक्टर खरेदी करत शेती व्यवसायात प्रगतीच्या दृष्टीने पाऊल पुढे टाकल्याने बायफ व महिंद्रा अँड महिंद्राचा महिला सबलीकरणाचा उद्देश सफल होत असल्याचे दिसून आले आहे. तालुक्यातील मनेगाव, पाटोळे, आटकवडे, बारागाव पिंपरी, धोंडवीरनगर या गावांमधील महिला बचत गटांना शेतीविषयक बी बियाणे, खते याबरोबरच अत्याधुनिक यंत्रसामुग्री याविषयीचे मार्गदर्शन तर दिलेच, तसेच बचत गटांना सबसिडीच्या रूपात आर्थिक लाभ उपलब्ध करून दिला. महिला शेती क्षेत्रात स्वावलंबी व्हाव्यात, त्यांना अवजारे वापरण्याचे तंत्रशुद्ध प्रशिक्षण मिळावे, तसेच ट्रॅक्टरच्या सहाय्याने शेती करता यावी यासाठी महिंद्रा अँड महिंद्राचा प्रेरणा प्रकल्प राबवला. यासाठी सिन्नर येथील URK traders यांनी महिनाभर त्यांच्या ट्रॅक्टर व प्रशिक्षित कर्मचारी उपलब्ध करून देत महिलांना ट्रॅक्टर चालवण्याचे प्रशिक्षण दिले. या प्रकल्पाच्या अंतर्गत महिलांना वाहन चालवण्याचा परवाना मोफत देण्याचे नियोजन केल्याने अधिकाधिक महिलांनी सहभाग नोंदवत प्रशिक्षण पूर्ण केले. यावेळी URK ट्रेडर्सचे संचालक उदय गोळेसर यांनी स्वतः महिलांना ट्रॅक्टर चालवण्यासाठी प्रोत्साहित करत ट्रॅक्टरची माहिती दिली, तसेच शासकीय योजना समजावून सांगितल्या.
हा PTO वर चालतो आणि हा जो ताई बघा, हा जो आहे हा गिअर आपला रेग्युलर, तुम्हाला ट्रॅक्टर पुढे मागे घ्यायला हा गिअर कामात येतो. हा जो आहे हाय आणि लो, जर तुम्हाला शेतात काम करायचं आहे तुम्ही लो मध्ये काम करणार, याला खाली करणार आणि शेतात काम करणार. हा मध्ये असल्याशिवाय ट्रॅक्टर चालू होणार नाही. आत्ताचे जे ट्रॅक्टर आहेत ते तुम्हाला हाय गिअर न्यूटन करावा लागतो, हाय गिअर न्यूटन करावा लागतो. त्यावेळेस ट्रॅक्टर मागे पुढे जाणार नाही हे तुम्ही बघितलं पाहिजे, म्हणजे ब्रेक दाबला पाहिजे त्यावेळेस. दोन्ही गिअर न्यूटन झाल्याशिवाय ट्रॅक्टर चालू होत नाही. हा जो आहे जर शेतात चालवायचा तर लो मध्ये चालवायचा आणि तुम्हाला रस्त्यावरून चालायचं तर हायमध्ये. तर आपल्या या माध्यमातून आपण ह्याचा विचार केला पाहिजे की आपल्याला बघून इतर महिला तयार झाल्या पाहिजेत, इतर लोक तयार झाले पाहिजेत. तर याच्यासाठी काय आपला आदर्श हा जो तुम्ही केलाय हा खूप आदर्शच आहे, पण याच्यात सुरुवातीपासून म्हणजे पूर्व मशागतीपासून तर काढणीपासून शेतातून माल मार्केटमध्ये जाईल आणि त्याला जास्ती बाजारभाव कसा मिळवता येईल यापर्यंत आपण लोकांनी प्रयत्न केले पाहिजेत. त्या
बायएफचे सुनील घुगे यांनीही महिलांना मार्गदर्शन दिले. यापासून प्रेरणा घेत मनेगाव येथील महिला दीपाली सोनवणे यांनी स्वतःच्या नावावर ट्रॅक्टर खरेदी करत शेती क्षेत्रात प्रगतीचे एक पाऊल पुढे टाकले आहे. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी बायफचे सुनील घुगे, दिगंबर चौधरी, विवेक देवरे, निलेश भोर, गणेश पठारे, डॉक्टर गोपाळे, डॉक्टर सुशांत पाटील, बचत गटाच्या शोभा भालेराव व गटप्रमुख यांनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
नाव दीपाली सतीश सोनवणे. मी गुरुदेव दत्त गटातून एक अध्यक्ष म्हणून काम करते. आमच्या महिलांना खूप आवड होती का कुठेतरी आपण महिलांनी बाहेर गेलं पाहिजे. महिलांनी आम्ही बाहेर आल्यानंतर आम्हाला बायफ संस्था अंतर्गत प्रेरणा प्रकल्प, महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेड यांच्या माध्यमातून आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण देण्यात आले. प्रशिक्षणामध्ये एका प्रशिक्षणामध्ये ट्रॅक्टर प्रशिक्षण आम्हाला देण्यात आलं का जे कधी महिला करू शकत नव्हती ते पहिल्यांदा आम्हाला करायला भेटलं आणि त्या माध्यमातून आमच्या महिला खूप उत्सुकतेने ट्रॅक्टर शिकल्या. एक ट्रॅक्टरच्या माध्यमातून त्यांना आत्मविश्वास वाढला. मी आत्मविश्वासाने आम्ही सगळ्या महिला शिकलो. त्यानंतर असं कुठंतरी वाटलं आम्हाला की आपण स्वतःने घेतलं तर स्वतःच्या शेतीत पण आपण काम करू शकू किंवा आपल्या गडी माणसं जरी नसले तर आपण स्वतः चालवू शकू, इतर कोणाची गरज येणार नाही, असा आत्मविश्वास वाढला. आणि URK traders यांनी आम्हाला त्यांच्या माध्यमातून महिलांसाठी वेळ काढून 8 दिवसाचं प्रशिक्षण दिलं, पण त्यात आम्ही एकदम टॅलेंट झालो. एवढं पण नाही का, पण बऱ्यापैकी झालो. त्यांच्या मनापासून धन्यवाद. आणि आज मी स्वतः ट्रॅक्टर त्यांच्या वतीने खरेदी केला आहे. माझा आत्मविश्वास वाढला. माझ्या मागे माझ्या सर्व महिलांनी पण असंच प्रगतीच्या दिशेने राहावे. धन्यवाद.
मागील 2 वर्षापासून बायफ संस्था आणि महिंद्रा अँड महिंद्रा प्रेरणा प्रकल्प याच्या अंतर्गत एकूण 6 गावांमध्ये आपण महिलांसोबत काम करतोय. शेतीच्या संदर्भातील जे काही तंत्रज्ञान आहे ते आपण महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. त्यातीलच एक भाग म्हणून ट्रॅक्टर प्रशिक्षण म्हणून आम्ही महिलांसाठी आयोजित केलं, ज्यामध्ये URK traders यांनी खूप मोलाचा वाटा आमच्याशी शेअर केला. त्यांनी आम्हाला सलग 4 ते 5 वेळेस 8-8 दिवस त्यांनी ट्रॅक्टर आम्हाला अवेलेबल करून दिला, त्यांचे प्रशिक्षित ड्रायव्हर, आणि त्यांनी आमच्या जवळजवळ एक 30 महिलांना चांगल्या प्रकारे प्रशिक्षण दिलं. त्याबद्दल मी बायफच्या वतीने URK traders आणि उदय भाऊ गोळेसर यांचे मनापासनं आमच्या सर्व प्रेरणा प्रकल्पाच्या माध्यमातून आणि सर्व गावातील महिलांच्या वतीनं, बायफच्या वतीनं मी खूप खूप त्यांचे आभार मानतो.
URK traders या महिंद्रा ट्रॅक्टर शोरूमच्या माध्यमातून महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेड आणि बायफ संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने जो प्रेरणा प्रकल्प राबवला जातोय महिलांच्या सक्षमीकरणाकरता, महिलांचे जे बचत गट असतात त्यांना शेती करत असताना शेतकरी जो असतो आपण पुरुषाकडेच बघतो, तर एक महिलाही शेती करताना एक महत्त्वाची भूमिका बजावते. तर बायफ संस्थेने पुढाकार घेऊन महिंद्राच्या संयुक्त विद्यमानाने प्रेरणा प्रकल्पाच्या माध्यमातून महिलां सक्षमीकरण केलं आणि या गावामध्ये जे महिला सक्षमीकरणाचे जे बचत गट आहे त्या बचत गटातल्या एका महिलेने ट्रॅक्टर शिकला स्वतः आणि त्यांच्या घरामध्ये थोडीशी प्रगती दिसू लागली. त्या महिलेचं शेती करताना जे त्यामध्ये शेती करताना त्यांनी अंतर्भाव घेतला, त्यामुळे त्यांच्या घरच्यांनी त्यांना एक सपोर्ट द्यावा म्हणून एक ट्रॅक्टरची खरेदी या ठिकाणी होती. याच्यामध्ये त्यांच्या घरच्यांचं मानाल तेवढं आभार कमी आहे का त्यांनी त्या महिलेच्या मागे उभं राहिले. असंच सर्वांनी महिलांना जर मागे उभे राहिले तर महिला सक्षमीकरण चांगलं होईल. तर या निमित्तानं आज नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा आणि या ट्रॅक्टरच्या खरेदीनिमित्तानंही या सर्व परिवाराला, महिंद्रा परिवारात त्यांचं स्वागत आहे आणि त्यांना उत्तरोत्तर प्रगती होऊ असेच या ठिकाणी URK ट्रेडर्सच्या वतीने शुभेच्छा देतो.